RAHUL GANDHI Manipur दौऱ्यावर, महिला तरुणांकडून रस्त्याच्या दुतर्फा रांगा लावून स्वागत. काँग्रेसचे खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज होरपळत असलेल्या मणिपूरला भेट दिली. मणिपूरच्या चुराचंदपूर येथील मंडप तुईबोंग रिलीफ कॅम्पमध्ये दुपारी 3 वाजता राहुल गांधी यांनी मणिपूर हिंसाचारातील पीडितांची भेट घेतली. राहुल गांधी त्यानंतर मोईरांग येथील फुबाला कॅम्पमध्ये पोहोचतील. सायंकाळी 6 वाजता राजभवनात राज्यपालांची भेट घेणार आहेत. त्यानंतर प्रदेश काँग्रेस कार्यालयात सायंकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी माध्यमांशी संवाद साधणार आहेत. तत्पूर्वी राहुल गांधी दुपारी 12 वाजता जिरीबाम येथे पोहोचले. तेथील उच्च माध्यमिक विद्यालयात उभारण्यात आलेल्या मदत शिबिरात उपस्थित नागरिकांची भेट घेतली. त्यांनी Thalai Inn youth care centre Phullartal येथील मदत शिबिराला भेट दिली आणि हा भाग हिंसाचारग्रस्त मणिपूरला लागून आहे. राहुल गांधी यांचे मणिपूरमध्ये आगमन होण्यापूर्वी रात्री 3:30 वाजता जिरीबामच्या फितोल गावात दहशतवाद्यांनी सुरक्षा दलांच्या CSPIR बॅनवर अँटी लँड माइन व्हॅन गोळीबार केला होता आणि त्यामध्ये अग्निशमन दलाला लक्ष्य करण्यात आलं होतं. सुरक्षा दलांनी शोध घेतल्यानंतर 2 जणांना अटक करण्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi.